डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आश्वासने जिंदाबाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये 26 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुकीतल्या आश्वासनावरती आणि आश्वासनांचे वेगवेगळे प्रकार असतात ते उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आश्वासने जिंदाबाद. देणाऱ्या आणि घेणाऱ्यांची नावे जसे XYZ असतात. देणारा आणि घेणाऱ्यांची नावे जशी XYZ असतात तसे काही आश्वासने प्रीपेड तर काही मात्र पोस्टपेड असतात. तशी काही आश्वासनं प्रीपेड तर काही मात्र पोस्टपेड असतात, काही मात्र पोस्टपेड असतात. निवडणुकीच्या अगोदर विविध योजनांच्या माध्यमातून जे जे रोखपणे दिलं जातं, ज्या योजनाचा फायदा मतदारांना दिला जातो त्याला प्रीपेड आश्वासन म्हणायचं. आणि निवडणूक आली, आम्ही जिंकलो आणि त्यानंतर जे काही देणार आहोत त्याला पोस्टपेड आश्वासन म्हणायचं. याची नम्र नोंद म्हणून वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. देणारा आणि घेणाऱ्यांची नावे जशी XYZ असतात. देणारा आणि घेणाऱ्यांची नावे जशी XYZ असतात तशी काही आश्वासने प्रीपेड तर काही आश्वासने पोस्ट पेड असतात. तशी काही आश्वासने प्रीपेड तर काही आश्वासने पोस्ट पेड असतात, काही आश्वासने पोस्ट पेड असतात. मग ही आश्वासनं का दिली जातात? पुन्हा पुन्हा नवं पॅक लावून जुनं आश्वासन का केलं जातं, का दिलं जातं? त्याचं कारण उलगडून दाखवण्याचा प्रयत्न वात्रटिकेच्या पुढच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात.
जनता लालची आहे म्हणूनच सामान्य मतदार स्वार्थी आहे, लालची आहे, तो पटकन आमिषाला बळी पडतो. म्हणून जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता वाकवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता झुकवली जाते, म्हणूनच जनता वाकवली जाते. हे वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता झुकवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता वाकवली जाते, म्हणूनच जनता झुकवली जाते, म्हणूनच जनता झुकवली जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आश्वासने जिंदाबाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.